छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान कोल्हापूर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये 13 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा करण्यात आला. बालकाचे आरोग्य, त्याची पोषणविषयक स्थिती, शिक्षणाची संधी आणि जीवनाचा दर्जा सुधारावा यासाठी सर्व शासकीय अनुदानित शाळा, शासकीय शाळेतील बालकांमध्ये जंतनाशक उपक्रम हाती घेण्यात आला. या अनुषंगाने प्राथमिक आरोग्य केंद्र सैनिक टाकळी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज कोळी यांच्या उपस्थितीत इयत्ता 5वी ते 10वीमधील सर्व वर्गातील विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक VT Patil sir, आरोग्य विभागाचे कर्मचारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मी डॉक्टर कोळी, प्राथमिक आरोग्य केंद्र टाकळी येथे वैद्यकीय अधिकारी असून आज असलेल्या आपल्या 13 फेब्रुवारीच्या राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेची औचित्याने आज आपण छत्रपती शिवाजी हायस्कूल टाकळी येथे जंतनाशक दिनाच्या करिता तसेच अनिमिया मुक्त भारत या उद्देशाकरिता आपण जंताची गोळी वाटप करत आहोत. या येथे आज आपण शाळेच्या सर्व वयोगटामध्ये गंभीर आजार वगळता सर्व विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना आपण जंताच्या गोळ्या वाटप केलेल्या आहेत व यातून आपण भारताकडे सुदृढ भारत जे आपली उद्देश आहे याच्याकडे आपण वाटचाल करत आहोत व यातून होणारे अनिमियाचे प्रमाण आपण कमी करून अनिमियामुळे होणाऱ्या गंभीर आजारांच्या वरती मात करण्यात आपण यशस्वी होऊ याच उद्देशाने आपण ही आजची मोहीम राबवत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sainik Takli.